आपल्या जिल्ह्यामध्ये अ, काँग्रेसची मजबूतीकरणाकडे वाटचाल होते नांदेडचा जि- दक्षिणचा जिल्हा अध्यक्ष म्हणून आणि भीमाशंकर कापसे सारखा एक युवा उद्योजक पुण्यामध्ये स्थायिक असताना, कुठलंच काही कमी नसताना लोकसेवेसाठी, जनसेवेसाठी काँग्रेसमध्ये आपल्या नेतृत्वात समावेश होते. अ, त्यांना आधार म्हणून काय आणि अ, मतदारसंघाला काय सांगणार?
आपण त्यांनी त्यांची मुलाखत आपण घेतली, त्यांनी त्यांच्या माध्यमातून सांगितलेलं आहे की काँग्रेस पक्ष काय याची जाणीव त्यांना झालेली आहे. त्याचबरोबर आज देगलूर येथे प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष सपकाळ साहेबांच्या उपस्थितीमध्ये फार मोठा मेळावा झाला. बरेचशी मंडळी काँग्रेसमध्ये तिथेही आली. आणि त्याचबरोबर कापसे सरकार आम्हाला धडाडीचा कार्यकर्ता आणि प्रामाणिकपणानं ज्या कुठल्या पक्षात असेल किंवा जिथं कुठं काम करायचं असेल तो प्रामाणिकपणानं काम करतो याची जाणीव आम्हाला झालेली आहे. आणि त्या माध्यमातून निश्चितपणानं आमच्या काँग्रेसला बळ देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होईल. आणि हे एवढंच नाही, त्यांना सुद्धा शक्ती देण्याचं काम, त्यांना ताकद देण्याचं काम, त्यांना उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा डोळा ठेवून नाही, त्यातील एक प्रामाणिक कार्यकर्ता म्हणून त्याला आम्ही संधी देण्याचं काम पुढच्या काळामध्ये आम्हाला करायचं आहे. निश्चितपणानं आम्ही त्याला जे काही काँग्रेसची ताकद असेल, जे वाढलेली ताकद असेल किंवा नसेल, कमी जास्त तुम्ही जे समजता त्या पद्धतीची नसून शंभर टक्के आमच्या जिल्ह्यातली काँग्रेस खासदारांच्या नेतृत्वाखाली, माननीय रवींद्रजी चव्हाण साहेबांच्या नेतृत्वाखाली आता वाढते वाढत आहे, फुलत आहे. आणि उद्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थेला आमची काय ताकद आहे हे आम्हाला सर्वांना दाखवून द्यायचं आहे.
नांदेड जिल्ह्यात नांदेड जिल्ह्याचे नेते आणि महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री परवा भाजपाच्या कार्यालयाच्या उद्घाटनासंबंधी लोह्यात आले होते. त्यांनी एका वैयक्तिक नावाचं अ, व्यक्तीचं नाव घेऊन लोह्याचा सातबारा किंवा लोह्याची मालकी त्यांचे असं घोषित केले. हे मोडीत काढण्यासाठी भीमाशंकर कापसेचा उपयोग होईल का काँग्रेस पक्षाला?
लोकशाहीमध्ये कोणाचा सातबारा नसतो, कोणाची काही मक्तेदारी नाही. तेही म्हणले आणि हेही म्हणले, त्याला तेही म्हणले, याला म्हणले, काय लगेच काय सातबाऱ्यावर नोंद झाली काय, असं होत नाही. लोकशाहीमध्ये जो जनतेचा कौल आहे तो महत्त्वाचा आहे. आणि त्यामुळं आणि मला निश्चितपणानं खात्री आहे उद्याच्या लोहा कंधार तालुक्यामध्ये सुद्धा आमची काँग्रेस सर्वात नंबर एकचा काँग एकचा पक्ष म्हणून राहील, हे तुम्हाला आज म्हणजे शाश्वती देतो.
भीमाशंकरजी कापसे, आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये काँग्रेसचे प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धनजी सपकाळ आणि जिल्ह्याचे जिल्हा अध्यक्ष माजी आमदार बेटमोगरेकर साहेब असतील, अनिल मोरे साहेब असतील आणि काँग्रेसची अ, असंख्य टीम नांदेड जिल्ह्याची यांच्या उपस्थितीमध्ये आज आपण काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. काय प्रयोजन आहे महाराष्ट्राला कळू?
काँग्रेसमध्ये पक्ष प्र- प्रवेश करण्याचं कारण म्हणजे मी अगोदरच सांगितलेलं आहे थोड्या वेळापूर्वी की सर्व जाती धर्म समभाव आपण मानून चालतो काँग्रेसमध्ये. आणि आता जातीयतेचं जे विष पेरत आहेत महाराष्ट्रामध्ये, सत्तेसाठी म्हणा किंवा कशासाठी म्हणा, जे सत्तेत आहेत आता सत्ताधारी आणि गोरगरीब जनतेचं जे आता बरंचसं नुकसान झालंय शेतकऱ्याचं, बरेचसे निधी द्यालो घ्यालो काही जाहीर केलं आणि शेतकऱ्यांना काही भेटत नाही.
जे काही भेटायला पाहिजे ते. आणि ह्या कुठेतरी शेतकऱ्यांना असेल, गोरगरिबाला असेल आणि जातीयतेच्या ह्याच्यातून विष पेरणाऱ्या लोकांना कुठेतरी आपल्याला थांबवता येईल आणि काहीतरी लोकांसाठी मला करता येईल, ह्या हेतून मी आपले खासदार असतील किंवा आमचे जिल्हाध्यक्ष बेटमोगरेकर साहेब असतील, अनिल मोरे साहेब असतील, त्यांच्या नेतृत्वावर विश्वास करून मी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे.
लोहा कंधार मतदारसंघामध्ये मीडियाच्या निदर्शनास असं येते की ऐकायला असं मिळते की अनेक तिथं बलाढ्य आमदार असतील, राज्यसभेचे लोक असतील, खासदार असतील, या लोकांनी सुद्धा आपल्याला पक्ष पक्षामध्ये येण्यासाठी आमंत्रित केलं होतं, इन्व्हॉल्व केलं होतं, तसा प्रस्ताव केला होता.
हो. हो.
तो प्रस्ताव नाकारून आज काँग्रेसची एवढी पडझड चालू असतानाही महाराष्ट्रामध्ये आणि देशात काँग्रेस सत्तेत असताना आज आपण काँग्रेस स्थानिक स्वराज्य संस्थेच्या तोंडावर निवडला, त्याच्या मागचं काय गंमत आहे हे तरुणांना फार अचुक्याचा विषय आहे, तरुणाला कोण आहे.
हे सोन्यासारखे माणसं आहेत. आमचे बेटमोगरेकर साहेब असतील, मोरे साहेब असतील, खासदार साहेब असतील, तर ह्या लोकांनी मला पूर्ण स्वातंत्र्य दिलं आहे. आणि ते स्वातंत्र्य दिल्यामुळं की व्यक्ती स्वातंत्र्य प्रत्येकाला हवं असतं आणि ते व्यक्ती स्वातंत्र्य मला पूर्ण दिलेलं आहे. कुठेही द्वेष, कुठेही जातीवाद, कुठेही कुठलीही गोष्ट होणार नाही माझ्याकडून. मी त्यांना पण विश्वास दिलेला आहे. आणि इथून पुढच्या काळामध्ये मी ज्या जे काही करू शकेल पक्षासाठी त्यांच्या मार्गदर्शनाखाली ते करेल, ह्या हेतून मी.
लोहा तालुक्यातला माळाकोळी गट जिल्हा परिषदचा गट हा ओबीसी महिलेसाठी आरक्षित झालेला आहे.
हो.
असं काही डोळ्यासमोर निवडणुका वगैरे समोर करून आपला प्रवेश आहे
नाहीये सर, बिलकुल नाहीये. तसं जर मला निवडणूक लढवायची असती तर मग बरेचसे पक्ष होते आणि बऱ्याचशा लोकांनी मला हे पण म्हणलं होतं की काँग्रेस काहीच नाहीये आणि तुम्ही कशासाठी काँग्रेसमध्ये येत आहेत, काँग्रेस तर संपलेली आहे, बंद गाडीत कसल्या बसलेल्या आहेत. बऱ्याचशा लोकांनी तर आता मी तुम्हाला सांगू शकत नाही एवढ्या भाषेत खालच्या बोललेले आहेत. मी त्यांना तेच सांगितलं की काँग्रेस संपायला ही काही भाजीपाला नाही बाजाराचा, ही एक विचारसरणी आहे, ही विचारसरणी कधी संपणार नाहीये. आणि बऱ्याचशा लोकांना हे सांगितलं की काँग्रेसने आतापर्यंत काय केलं सांगा, काय केलं त्याचंही उत्तर दिलं मी की जे विद्यमान पंतप्रधान देशाचे दोन देश या काँग्रेसने कुर्बान केले देशावर, अजून काय पाहिजे द्यायला.
जिल्हाध्यक्ष एका मिनिटाची.